तुम्ही बी आणायचं नाही ते हे हिच्या का हे आपलं माझ्या मला आलं. सीताचा इडा आला नगरी घ्या पदरी. सीताचा इडा आला नगरी घ्या पदरी. घेती राणी कोणाची म्हणते घेती राणी कोणाची बाळासाहेब पडला देते कोणाची.
दोघीच बी आणले काय सांगत तयारीच करून वाढल्या घरी ना.
हा सांगत मग काय
ए पोरी
त्याला टाकायचं असतं हळदी कुंकू. हम्म.
राजलक्ष्मी आली नगरा घ्या पदरा घेती राहणे कुणाची.
बाळासाहेब पाटलांची देती कुणाची.
अतुल पाटला
अगं बाई, बाई, बाई.
जा आता काय
हा उचला तसं. हा घ्या ना मस्त मध्ये.
सीताचा इडा आला नगरी घ्या पदरी घेती राणी कुणाची. जरा मोठ्यानं गाडावा आवाज.
पवाराची देते कोणाची?
सीताचा इडा आला न- घ्या नगरी सीताचा इडा आला नगरी घ्या पदरी घेती राणी कुणाची.
विजयराव देते राणी कोणाची?
बाळासाहेब पाटलांची. मग सांगा लागतंय त्या.
नंदाचा बाण आहे पहिला. चला या.
घाला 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 की घेते. हा
घेऊ का? तोंड आहे ना बरोबर?
हम्म. हाय
इकडं असं इकडं बस.
हा.
हा ये कुठं तर
बस की राधा बस तिथं आली मी बस. हम्म. घाल.
घेते कोणाची? पदराला लावायचं बाय आणि असं उचलायचं.
ए अनो सांगशील ते सरपली कर. बाया चालल्या म्हणलं इड मांडाय पाहिजेत.
मग काय
कंटिन्यू म्हणत जा पुढं.
नाही बी आणलं असतं बरं झालं.
मग काय तर सीताचा ओसा, रामाचा ओसा, जलमजोगी ओसा सगळं लावायचा. रोज रोज नसतंय ना.
असली मोठी खरंच जुडवी घालायला पाहिजे.
हा
चांगली मोठी मोठी जुडवी येते.
सात बाराशे
कसली बसते ती पायात, त्याकच बसते ती. आणि आमचं गळूनच सुद्धा पडते ती मनानेच.
हा
आमच्या माझ्या पायात राहत नाही त्याच्यात. हे माझी एवढी बारकी तरी राहत नाही.
तरी मोर ये ना.
एवढी बारकी असून कशी येते ती राहते, कशी राहते ती पायात?
हं. सात बाराची येते तरी मोर येते.
आमची गळते तीच.
आता केली, आता केली ती.
हम्म.
चेहरा दिसतो
बाची आहे त्या. हम्म.
हा.
सीताचा वसा रामाचा वसा सीताचा वसा रामाचा वसा जन्माचा तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या. आज का ना ह्याच बटन लावायचं. आज हळदी कुंकू अंगठीनेच लावायचं, ह्याच अंगठीला. हो हा. हे बारके तसलं आणून ठेवून सारं तुटून जाईल.
क्लिअर निघते का नाही ह्याच्यात ग? असलं भारी निघतंय कॅमेऱ्यात.
ए श्री
बर.
माय लेकीचा माय लेकी
ए मी बी काढला हक, तू पण येते याच्यात बर का. इकडे बघा वहिनी, तुम्ही बघा इकडं, फोटो काढते.
मी वय
हा.
माझा आणि मम्मीचा काढ. परत काढते बरोबर इकडं.
कुठं?
कामावर डबा भरून द्यावा लागली. ती नकोच म्हणत होता मम्मी आता कशाला चालते राहू दे बाया.
हा होय, तसं असतं काय येडा.
अरे म्हणलं की ती थोडा बाया उसू येते म्हणलं, लय उशीर झालाय म्हणलं.
हं.
बारकं कुठं ठेवलं? राहतं राहतं का?
झोपलं या.
घरी ठेवावं लागतंय आता, तसं म्हणून झोपतंय आता. बारके कुठं ठेवलं म्हणून झोपतंय.
झोपून आले.
सीताचा वसा रामाचा वसा, सीताचा वसा रामाचा
ताईला पण आहे ना नाही माझ्यापासून राहिली इथनं गेली हो.
तिळगुळ घ्या गोड.
लयच गर्दी झाली म्हणून म्हणलं नंतर
तिळगुळ घ्या गोड. या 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 या.
या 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 नंदाला भांडाय.
हम्म, कसं काय भांडायचं असतंय तवा.
झालं का? ना तू रोज येतो ना तुला
मग तुमचा ना तर तुमच्याकडेच येणार व.
लय भारी बसतो मध्ये.
हा, सीतेचा असा रामाचा असा जलम जोगी असा, सीतेचा असा रामाचा असा जलम जोगी असा.
जोगी.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
होय आमचं पण घ्या तिळगुळ घ्या गोड बोला.
हम्म, मग काय तर,
लाडक्या नंदाला तोंडात घाल. तुम्ही कोणा संगत आला हो? मी लावलं त्यांना सोड. होय अण्णा संगत आलाय.
मग काय तर.
मी मग उशीर आणून तुम्ही चालाय काय मोर दोघी पण जावा जावा.
तिळगुळ घ्या गोड बोला. सुनच आहे का की? आणि तुम्ही मला असं काय
सीताचा अवसर रामाचा अवसर, सीताचा अवसर रामाचा अवसर.
तिळगुळ घ्या गोड बोला.
तिळगुळ घ्या गोड बोला.
एक आहे की.
बारक्यांनाच फोटो घेऊन येणार.
हम्म.
सीताचा अवसर रामाचा अवसर, सीताचा अवसर रामाचा अवसर.
कोण जातय का रोज कोणाच्या घरी फोटो काढू ग, चल ग, नट ग म्हणून? हा जातय का? माझ्यापाशी आठवण राहते ना तुमची सगळ्यांची. काय तर नियम आहे तसा.
बायामध्ये कसा घुसायला त्या तिकडनं लाईनीने या की.
सीताचा अवसर रामाचा अवसर तिळगुळ घ्या गोड बोला.
आता आम्हाला उडाल टप्प बाया समजत नाही ना तसं.
तिळगुळ घ्या गोड बोला.
सगळं उरकतं त्या घरातलं
पोरींचं उरकत असतंय रे. तुम्ही आवाज दिल्यापासून ते उरकते.
मी किती माझं उरकलं माहित आहे, मला अकरा वाजले होत्या बैठकीला.
हम्म मस्त असतो.
कोण नव्हतं म्हणून आम्ही पळत होतो. संध्याकाळी गेला, तुम्ही उशीर लावला.
आजचा दिवस उद्या नाही एवढा आहे.
मग काय तर
सीताचा अवसर रामाचा अवसर जलमजो, सीताचा अवसर रामाचा अवसर जलमजो.
येऊ दे, चालते मी तुला. चलो. हा का
उशीर वाट बघितली. आता म्हणलं मग आली गाडीवर काय करू मग? म्हणलं आता ती पुरीला आजारी आहे ग. यायचं का नाही तर पोरगी आजारी आहे बसल्या जेवत बसल्या.
हो बी दुनिया काहीच बोल ना त्या.
काय बाय येते ते अजून काय
थांब ना, हे व्हिडिओ चालू आहे.
भुका लागते
तुमचं व्हिडिओ लय इम्पॉर्टंट आहेत बाबांनो.
येस, पडलं.
वैष्णवी येतो.
चांगलं घ्या गसकटून हो.
काय बाया गस काटू देते.
हा गसकटा गसकटा चांगलं घे. आजच्या दिवस चान्स आहे तोपर्यंत. सीतेचा अवसर रामाचा अवसर जलमजोगी अवसर, सीतेचा अवसर रामाचा अवसर जलमजोगी अवसर. धरा ते गोड घ्या, गोड बोला. लांब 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 लांब.